आणि पिस्तूल काढतो समोर, तुला जीवे मारेल म्हणतो.
हा.
आणि मी गोरे साहेबाचा मंत्र्याचा पी आहे म्हणून सांगतो आणि धमकवतो.
आटपाडी तालुक्यातील बनपुरी गावातून एक गंभीर प्रकार समोर आला आहे. गावाच्या हद्दीतील गट क्रमांक सातशे बारा आणि सातशे तेरा मधील जमिनीत गौण खनिजाचे अवैध उत्खनन झाल्याचा आरोप शेतकरी शिवाजी मारुती खाडे यांनी केला आहे. त्यांच्या पुतण्यांकडून हे उत्खनन सुरू असल्याचा दावा त्यांनी केला आहे. शेतकरी शिवाजी खाडे यांनी माध्यमासमोर सांगितलं की त्यांच्या बारा एकर जमिनीत उभे असलेलं ऊसाचं पीक मागील पंचवीस दिवसापासून पाण्याअभावी वाया जाण्याच्या मार्गावर आहे. कारण शेतात जाणारा रस्ता स्वतःचे पुतणे मिलिंद खाडे, योगेश खाडे आणि संतोष खाडे यांनी बंद केल्याचा आरोप त्यांच्याकडून करण्यात आला आहे. त्यात भर म्हणजे या पुतण्यांवर शेतातील ऊस तोडून नेल्याचा आरोप करण्यात आला आहे. शिवाजी खाडे यांच्या म्हणण्यानुसार या प्रकरणी पंधरा दिवसापूर्वी आटपाडी पोलीस ठाण्यात तक्रार दिली, मात्र कोणतीही कारवाई अद्याप झालेली नाही.
समस्या आमचा गट नंबर बारा आणि तेरा यामध्ये ऊस लावलेला आहे. ऊसाचं आम्हाला ऊस तो तोड करून देत नाहीत ते लोक. मिलिंद संदीप खाडे, योगेश चंद्रकांत खाडे, संतोष हरिबा खाडे हे तिघे पुतणे आहेत, हे आम्हाला त्रास देतात आणि शेतात शेतातील मुरुम उचलून घेऊन जातात, विकतात बाहेर आणि मनमानी करतात.
हम्म. अ, किती मुरुम ने- नेला त्यांनी?
जवळजवळ तीन चारशे टॉल्या मुरुम नेला असेल.
बरं, याबाबत अ, काही तुम्ही कोणाकडे तक्रार वगैरे केली आहे का आतापर्यंत?
तक्रार आतापर्यंत केलेली नाही, आता करायची होती, मग म्हणलं पहिलं तुम्हाला सांगावं आणि मग तक्रार करावी.
हां. हां. हां, बरं.
नाही पण तो
बाकी बाकी तुमचं जे ऊसाचा जो प्रॉब्लेम आहे त्याच्यासाठी तुम्ही काय को- तक्रार केली आहे?
हा, त्याच्यासाठी तक्रार केलेली आहे,
हां, म- पोलीस कोणाकडे, पोलिसांकडे केली आहे?
पोलिसाकडे पोलिसाकडे केलेली आहे.
त्यांनी काही अ, त्याची दखल घेतली, त्यांना बोलवलं वगैरे काय असं काय झालं?
त्यांना अजून काय बोलवलं नाही.
हां, तुमची मागणी काय आहे आता?
आमची मागणी आहे आम्हाला ऊस कारखान्यात घालून द्यावा, एवढीच मागणी आहे.
हां. हां.
आणि ते मुरुम वगैरे उचलतोय ते रोखण्यात यावं.
बाकी हे तुमचं जे अ, ऊसाचं काही नुकसान झालंय त्याचं काय?
हा, ऊस ऊस त्यांना जवळजवळ दीड एक लाखाचा ऊस तोडलेला आहे त्यांनी, त्याची भरपाई आम्हाला मिळावी.
हां.
आणि मुरुम कुठं कोणाच्या रानात उपलब्ध देतो?
मुरुम आता तो हा सामायिक रान आहे, त्यातून तो उचलतोय मुरुम.
सामायिक रान. बरं बरं.
वाटण्या झालेल्या आहेत, पण तो म्हणतो अजून वाटण्या झालेल्या नाहीत.
बरं.
तोंडी वाटण्या झालेल्या आहेत, पण तो म्हणतो वाटण्या झालेल्या नाहीत. तो म्हणतो माझ्या शेतातलं मुरुम मी उचलतोय, मग तुझ्या शेतातलं मुरुम तू उचलतोय, मग वाटण्या झालं कसं नाही म्हणतो तो.
हं, हं.
हा
मग माझ्या शेतातला ऊस कसा घालते?
हा मग माझ्या शेतातला ऊस कसा घालतोय तो?
शेतातील गट नंबर सातशे बारा आणि सातशे तेरा मध्ये गौण खनिजाचे उत्खनन सुरू असल्याचा आरोपही करण्यात आला आहे. प्रशासनाकडून कारवाईची ते मागणी करत आहेत. शिवाजी खाडे यांनी असा गंभीर आरोप केला आहे की मिलिंद खाडे स्वतःला मंत्री जयकुमार गोरे यांचे पीए असल्याचं सांगत धमकावतो. तसेच त्याच्याकडे असलेल्या पिस्तुलाचा धाक दाखवून धमकी दिल्याचाही दावा करण्यात आला आहे.
मिलिंद संदीप खाडे हा मला जीवे मारायची धमकी देतो आणि पिस्तूल काढतो समोर, तुला जीवे मारेल म्हणतो आणि मी गोरे साहेबाचा मंत्र्याचा पी आहे म्हणून सांगतो आणि धमकवतो.
हा. ते किती वेळा तुम्हाला असं?
असं दोन तीन वेळा त्यानं शिवीगाळ पण केली आणि धमकवले पण.
या बाबतीत पोलिसात काही ब- ब- कुठे तक्रार केली आहे का?
पोलिसात तक्रार करत म्हणजे भीतीने मी तक- तक्रार करत नाही.
भीतीपोटीतून तक्रार केली?
हा.
बरं.
या प्रकरणाची स्वतंत्र चौकशी प्रशासनाकडून अपेक्षित आहे. गट नंबर सातशे बारा आणि सातशे तेरा मधील एकूण चोवीस एकर जमिनीची तोंडी वाटणी झाल्याचे सांगण्यात आले. ही वाटणी तीन वर्षापूर्वी झाली होती. त्यानुसार शिवाजी आणि मिलिंद खाडे यांच्यात प्रत्येकी बारा एकर जमीन वाटप करण्यात आल्याचे सांगण्यात आले आहे. यामध्ये मिलिंद खाडे यांच्या शेतामध्ये घर, गाय जनावरांचा गोठा, त्याचबरोबर आंब्याची बाग इत्यादी लावण्यात आलेला आहे. मात्र या जमिनीचा वापराबाबत वाद निर्माण झाल्याचं शेतकरी शिवाजी खाडे सांगतात. शेतकरी शिवाजी खाडे यांनी प्रशासनाने तात्काळ या प्रकरणाची दखल घ्यावी, अवैध उत्खनन थांबवावे आणि शेतामध्ये जाणारा रस्ता तातडीने मोकळा करून द्यावा अशी मागणी केली आहे. आता या प्रकरणाकडे महसूल व पोलीस प्रशासन कोणती कारवाई करते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.